Ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळेसह त्यांच्या पीएच्या शोधासाठी तीन पथकं रवाना झाली आहेत. अहमदनगर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे तसेच त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांच्यावर लाच मागणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ते फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची तीन पथकं विविध ठिकाणी रवाना करण्यात आली आहे. महापालिका आयुक्तांचे स्वीय सचिव श्रीधर देशपांडे याच्या घराची पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या पथकानं झडती घेतली असता त्यात 93,000 रुपये रोख रक्कम तसेच 8.5 तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि 9 मालमत्तांसंदर्भातील कागदपत्र आढळून आली आहे. संबंधित मालमत्ता अहमदनगर शहरातील उच्चभ्रू वस्तीमध्ये उपनगरात खरेदी केल्याची कागदपत्र आढळून आली. तसेच बीड जिल्ह्यात देखील शेत जमीन खरेदी केल्याचं दिसून येत आहे. यात एक चारचाकी वाहन, 2 इलेक्ट्रॉनिक मोपेड मोटरसायकल, 2 मोटरसायकल आढळून आल्या. तर यात लोकसेवकांनी बांधकाम परवानगी मिळवून देण्यासाठी पंचासमक्ष 8 लाख रुपयांची मागणी केल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. तर अहमदनगर पोलीस अधीक्षक तसेच लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहमदनगर हे करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.